संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा येथे सत्तावीस मे रोजी विठ्ठल मंदिर परिसर श्री संत सोनाजी महाराज पालखी रथमार्ग येथील रस्त्याचे काम सुरू झाले असून संबंधित ठेकेदारांनी सदर बांधकामात लोखंड फारच कमी वापरले आहे. तसेच रेती न वापरता डस्ट वापरल्याने हे काम निकृष्ट दर्जाचे झाले आहे. रस्त्यामध्ये सिमेंट, रेती, गिट्टीचा माल काही ठिकाणी दीड ते दोनच इंच टाकला आहे. तसेच ट्यूब लेवल न लावता काम केल्याने पाणी रस्त्यावर थांबत असून भविष्यात नागरिकांना त्रास तर होणारच असल्याची माहिती स्थानिक ग्रामस्थांनी दिली आहे. त्यासोबतच रस्ता बांधकाम झाल्यानंतर रस्त्यावर पाणी टाकणे आवश्यक असताना गेले अठ्ठेचाळीस तास होऊनही या बांधकामावर पाणी टाकण्यात आलेले नाही. त्यामुळे संबंधितांवर कार्यवाही करून झालेला रस्त्याच्या कामाची पूर्ण तपासणी करावी अशी मागणी स्थानिक ग्रामस्थांनी सार्वजनिक बांधकाम विभाग जळगाव यांना निवेदनाद्वारे केली आहे. MCN news मराठीकरिता कैलास खोटे, सोनाळा.
हे जे आपण काम पाहून राहिले की नाही, या कामामध्ये अ, कुठलंही समजा लेवल नाही आहे. आणि सत्तावीस तारखेला सकाळी काम चालू झालं आठ वाजता. आठ वाजल्यापासून तर आतापर्यंत याच्यावर मी पाहून राहिले अजिबात क्युरिंग नाही आहे पाण्याची. समजा पहिलेच तर चौवेचाळीस पंचेचाळीसचं टेम्परेचर आहे आणि संबंधित ठेकेदारानं याच्यामध्ये जे मटेरियल वापरलं ते मटेरियलचे नमुने घेतले नाहीत आणि अ, हे काम झाल्यानंतर तो ठेकेदार इथं दिसलाही नाही आम्हाला. त्यामुळे या क- कामाची पूर्ण चौकशी करावी यासाठी आम्ही संबंधित उप अभियंता जळगाव जामोद यांना निवेदन देत आहोत. एक विनंती अर्ज केला की बा या कामाची खोल तपासणी करून अ, संबंधित अ, ठेकेदारांवर क- कारवाई झाली पाहिजे आणि जो काही शासनानं हा निधी उपलब्ध करून दिला त्याचा उपयोग झाला पाहिजे. आपलाच पैसा शासन आपल्याला समजा टॅक्समधून जमा करून आपल्या स- सुविधेसाठी देते आणि ठेकेदार लोक यांच्या मर्जीसाठी आता तुम्ही पाहून राहिले मागे अ, काही ठिकाणीच फक्त प- पोते टाकलेले आहेत, बाकी ठिकाणी काहीच नाही आहे. तर संबंधित ठेकेदारावर कारवाई झाली पाहिजे ही आमची अपेक्षा आहे आणि कामाची चौकशी झाली पाहिजे.
काम झाल्यापासून ठेकेदाराचा चेहरा आम्हाला दिसलेला नाही आहे. जवळच विठ्ठल मंदिर आहे. विठ्ठला मंदिरासमोर दीड फूट पाणी साचलं आहे. त्या पाण्याची विल्हेवाट लावली नाही आहे आणि रस्त्यासाठी जे वापरले गेलेलं सिमेंट आहे त्याची गोणी जशीची तशी तिथं पडलेली आहे. मंदिरात येता जाता येत नाही आहे अजून. सकाळी रोज पूजेसाठी गावातील नागरिक येतात, त्यांना जाण्यासाठी तिथं रस्ता नाही आहे. आणि रस्त्याची जी क्युरिंग असते, रस्ता झाल्यापासून त्याच्यावर जे पाणी टाकावं लागते त्याची क्युरिंग आज तिसरा दिवस असून याच्यावर पाण्याची व्यवस्था नाही आहे.